रामकृष्ण हरी मंडळी, कसं आहे ना, आज आपण सुट्ट्यांमध्ये गडकिल्ल्यांवर फिरायला जातो, तिथे ट्रेकिंग करतो, छानपैकी त्या बुरुजांवर उभे राहून फोटो काढतो आणि त्या वास्तूंचं कौतुक करतो. पण कधी कधी त्या अभेद्य तटांकडे बघून किंवा त्या अवघड जागी बांधलेल्या पायऱ्यांकडे बघून तुमच्या मनात हा विचार आलाय का, की हे त्या काळी नक्की बांधलं कसं असेल? म्हणजे बघा ना, आज आपल्याकडे JCB आहेत, क्रेन आहेत, सिमेंट कॉन्क्रीट आहे, पण 350 वर्षांपूर्वी जेव्हा यातलं काहीच नव्हतं, तेव्हा सह्याद्रीच्या छाताडावर हे महाकाय दगड कसे रचले गेले असतील? आजचा हा व्हिडिओ जरा खास आहे बरं का, कारण आज आपण इतिहासाच्या त्या पानांवर जाणार आहोत जिथे फक्त तलवारींचा खणखणाट नाहीये, तर तिथे छिन्नी हातोड्याचा आवाज आहे आणि हजारो मावळ्यांचा घाम आहे. चला तर मग समजून घेऊया स्वराज्याच्या या अभेद्य पहारेकऱ्यांची म्हणजेच गडकिल्ल्यांची जन्मकथा. आता बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक साधं आणि स्पष्ट गणित होतं, ज्याचा किल्ला त्याचा मुलूख. त्यांना हे पक्कं माहीत होतं की जर स्वराज्य टिकवायचं असेल तर सह्याद्रीला आपला सख्खा सोबती बनवावा लागेल. आणि तुम्हाला सांगतो, महाराज हे फक्त आदेश देणारे राजे नव्हते, ते जाणता राजा होते. किल्ल्याच्या जागेची निवड करण्यापासून ते बांधकामातल्या अगदी बारीक सारीक गोष्टींपर्यंत त्यांचा थेट लक्ष असायचं. इथे मला एक किस्सा सांगावासा वाटतो, जो इतिहासात अनेक ठिकाणी सांगितला जातो. एकदा एका महत्त्वाच्या गडाचं काम सुरू होतं. दुपारची वेळ होती, रणरणतं ऊन होतं. मावळे आणि मजूर घामाने थबथबून मोठमोठे दगड वर चढवत होते. महाराज तिथे पाहणी करायला आले होते. त्यांनी पाहिलं की आपली माणसं जीवाचं रान करत आहेत. आणि विश्वास ठेवा, महाराजांना राहवलं नाही. इतिहासात नोंद आहे की त्या दिवशी खुद्द छत्रपतींनी स्वतःच्या हातांनी काही जड शिळा उचलल्या आणि बांधकामात मदत केली. जरा विचार करा, जेव्हा स्वतः राजा आपल्या खांद्याला खांदा लावून काम करतो, तेव्हा त्या मजुरांमध्ये, त्या मावळ्यांमध्ये किती हत्तीचं बळ आलं असेल? त्यांना तेव्हा नक्कीच वाटलं असेल की आपण फक्त दगड नाही रचत आहोत, तर आपण स्वराज्याचा पाया रचतोय. आणि हीच हीच होती महाराजांची कामाची पद्धत. आता महाराजांची ही दूरदृष्टी सत्यात उतरवायला त्यांना एक जबरदस्त माणूस मिळाला होता. जसं शरीरात मेंदू महत्त्वाचा असतो ना, तसं स्वराज्याच्या बांधकामात एक विश्वकर्मा होता, ज्यांचं नाव हिरोजी इंदुलकर. मंडळी, हिरोजी इंदुलकर म्हणजे काय रसायन होतं हे जर समजून घ्यायचं असेल ना, तर एकदा रायगडावर नक्की जा. अहो, रायगडावरची ती बाजारपेठ बघा, घोड्यावर बसून खरेदी करता येईल अशी भन्नाट रचना. किंवा तो नगारखाना बघा, जिथे हळू आवाजात बोललं तरी लांबपर्यंत स्पष्ट ऐकू येतं. हे सगळं डिझाईन हिरोजींचं होतं. त्यांचं इंजिनिअरिंग इतकं जबरदस्त होतं की अवघडातल्या अवघड डोंगरावर त्यांनी पाण्याचे टाके खोदले आणि राजवाडे उभे केले. पण या माणसाची निष्ठा काय होती बघा. जेव्हा रायगडाचं काम पूर्ण झालं तेव्हा महाराज खूप खुश झाले. त्यांनी हिरोजींना विचारलं, "हिरोजी, बोला, तुम्हाला काय इनाम पाहिजे ते मागा."
तेव्हा हिरोजी काय म्हणाले असतील? जमीन, पैसा नाही. ते म्हणाले, "महाराज, दुसरं काही नको. फक्त गडावरच्या जगदीश्वर मंदिराच्या पायरीवर माझ्या नावाचा एक छोटा दगड बसवू द्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्ही दर्शनाला जाल तेव्हा तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकावर पडेल." काय ती निष्ठा आणि काय हे प्रेम! आजच्या काळात अशी माणसं मिळणं खरंच कठीण आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल, हे सगळं ठीक आहे, पण हे बांधलं कसं? तेव्हा कुठे सिमेंट होतं? तर ऐका, त्या काळचं विज्ञान आजच्यापेक्षाही खूप प्रगत होतं. किल्ल्याच्या बांधकामासाठी सह्याद्रीचाच काळा कभिन्न खडक वापरला जायचा, जो अतिशय टणक असतो. आणि हे दगड जोडायला काय वापरायचे माहिती आहे? तर चुना, गूळ आणि काही विशिष्ट वनस्पतींचा रस. हे मिश्रण इतकं पक्कं व्हायचं की शेकडो वर्ष ऊन, वारा, पाऊस झेलूनही हे तट आजही, अगदी आजही अभेद्य उभे आहेत. इतकंच नाही, तर काही अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी जिथे तट ढासळण्याची भीती आहे, तिथे दोन दगडांच्या मध्ये शिसं वितळवून ओतलं जायचं. याला शिस्याचा सांधा म्हणतात. विचार करा, किती प्रगत विचार होता तो. तर मित्रांनो, शेवटी एवढंच सांगेन, हे गडकिल्ले म्हणजे फक्त दगडांचे ढिगारे नाहीत, ते आपल्या इतिहासाचे जिवंत साक्षीदार आहेत. तिथे हिरोजी इंदुलकरांसारख्या वास्तुविशारदांचं डोकं आहे, हजारो अनामिक मावळ्यांचा घाम आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राजाचा, शिवछत्रपतींचा स्पर्श आहे. त्यामुळे पुढच्या वेळी कधीही कोणत्याही किल्ल्यावर जाल तेव्हा तिथे कचरा करू नका, तिथल्या वास्तूंची नासधूस करू नका, कारण आपण एका पवित्र मंदिरात उभे आहोत याची जाणीव ठेवा. कसा वाटला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ? आणि हिरोजी इंदुलकरांबद्दलची ती गोष्ट तुम्हाला आधी माहीत होती का? हे मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतिहासाची ही गौरवगाथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.